SANGLI जिल्ह्यात काँग्रेससोबत नगर परिषदा लढवण्याचा जयंत पाटलांचं सुतोवाच. SANGLI जिल्ह्यातील निवडणुका काँग्रेससोबत लढणार असल्याबाबतचं सुतोवाच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी केलेलं आहे. जिल्ह्यातील नगर परिषद निवडणूक लढवण्याबाबत काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांच्याशी 3 वेळा बैठका होऊन कशा पद्धतीने निवडणूक लढवायच्या यावर चर्चा झाली असून त्या दृष्टीने आम्ही पावले टाकत असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट करत ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसने पाठिंबा दिल्याचं जयंत पाटलांनी स्पष्ट केलंय. त्याबरोबरच जत आणि शिराळा नगर परिषदेसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत. यावरून बोलताना राष्ट्रवादी एकत्रित आले हा प्रयोग केलेला नाही, त्या ठिकाणी इच्छुकांनी घड्याळाकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे हा प्रयोग आहे किंवा एकत्रित मिळून निवडणूक लढवतोय असं नाही. त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हा तुतारी चिन्हावर लढला पाहिजे होता असं मत देखील जयंत पाटलांनी यावेळेस व्यक्त केलेलं आहे. ते SANGLIच्या उरुण ईश्वरपूरमध्ये बोलत होते.
काँग्रेसची माजी विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्याबरोबर 3 वेळा बैठका झाल्या. आमचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटीलही उपस्थित होते आणि त्या चर्चेत बरेचसे प्रश्न कसे सोडवायचे हे ठरलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही पावलं टाकतो.
साहेब, एकशे लढवत आहेत, काय संकेत आहेत ते का?
एकत्र आलेले आहेत.
काल साहेबांनी सुद्धा म्हटले कोणी कोणाशी युती केलं तर चालेल, काही अडचण नाही असं साहेबांनी बोलले.
फक्त भाजपबरोबर करू नका.
ठीक आहे, इथं सध्या आमच्या पुढं तसं काही प्रस्ताव नाही आहे. <laughs>
जतमध्ये तो प्रयोग केला गेला आहे, शिराळ्यामध्ये आहे.
शिराळ्यात,
नाही, ते स्थानिक प्रयोग केलेला नाही आहे.
कागलला पण आहे.
तिथले सगळ्या राष्ट्रवादीमध्ये जे इच्छुक होते त्या सगळ्यांनी घड्याळात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये प्रयोग नाही आहे किंवा आम्ही आणि ते एकत्रित म्हणून तिथं निवडणूक करतोय असं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारी या चिन्हावर लढला पाहिजे. तिथं ज्यांना तिकडं जायचं होतं ते त्याचा विचार करून ते तिकडे गेलेले दिसत आहेत.
पालकमंत्री
ईश्वरपूरमध्ये काँग्रेस.
Bureau report, SBN Marathi, Urun Ishwarpur.